नमस्कार, मी रुपाली, रुपालीज लाईफस्टाईलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर चला बघू आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत. तर मंडळी, चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्राईबनी, तुमच्या लाईक्स, कमेंट्स आणि शेअर केल्याने मंडळी आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं. अशाच नवीन नवीन रेसिपी आम्ही आणत जाऊ. चला तर मग आता रेसिपी सुरू करू. पहिल्यांदा एका कढईमध्ये आपण काय घेतलं आहे, तेल घेतलं, त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि आल्याचं ते वाटण आहे तर ते एक चमचा टाकून घ्यायचं. हा शाबूचा एक पहिला प्रकार आहे. ह्याच्यामध्ये नंतर शाबू टाकायचा. त्याच्यानंतर आपण एक बटाटा घेतला आहे जो उकडलेला, तो उकडलेला बटाटा अशा प्रकारे कापून ह्याच्यामध्ये टाकायचा. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आणि ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं ह्याला व्यवस्थित. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा जो कूट आहे तो टाकायचा, जो की मी थोडी थोडी अशी जाडसरच वाटलेला आहे. तर हा आपला अशा प्रकारे शाबूचा पहिला प्रकार आहे. मी या रेसिपीमध्ये शाबूचे 4 प्रकार एकाच रेसिपीमध्ये, एकाच व्हिडिओमध्ये आपण बनवलेले आहेत. त्यामुळे थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडेल. तर त्यामुळं तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. खूप छान रेसिपी आहे ही. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला 4 प्रकारचे शाबू चे प्रकार बघायला मिळालेले आहेत किंवा मिळणार आहेत, तर त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अशा प्रकारे मी हा शाबू व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा टाकलेला आहे. हा एक शाबूचा प्रकार तयार झालेला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि थोडे हाय फ्लेमवरच शाबू शिजवायचा, जेणेकरून तो व्यवस्थित शिजला जातो, चिटकत नाही. आणि ह्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची, लिंबाचा रस पण टाकायचा. मी नाही ॲड केलेलं हे, पण तुमच्या चवीप्रमाणे करायचा तुम्ही ॲड. हे बघा, हा शाबू तयार मी प्लेटिंग ह्याची करून घेतलेली आहे. हा एक प्रकार आपला तयार झाला. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ पण आहे आणि दिसायला सुंदर आहे आणि खायला तर खूपच भारी आहे. चला दुसरा प्रकार बघून घेऊ. अशा प्रकारे बटाटा कापून घ्यायचा. बटाटा सालीसकटच राहून द्यायचा. सालीमध्ये पण विटॅमिन्स असतात, त्याच्यामुळं साल मी काढलेली नाही आहे आणि मला असंच आवडतं. तुम्हाला जर विदाऊट सालीचा आवडत असेल तर तुम्ही साल काढून घेऊ शकता. मी तसाच ठेवलेला आहे. असा व्यवस्थित बारीक कापून घ्यायचा त्याला. आपल्याला पुढच्या रेसिपीसाठी हा लागणार आहे, त्यामुळे आपण हा घेतलेला आहे. आणि आणखीन एक बटाटा घ्यायचा. हा व्यवस्थित छोटी किसणी असते ना, त्याच्याने किसून घ्यायची. तुमच्याकडे जी किसणी असेल त्याच्याने तुम्ही ती किसून घ्यायचा मस्तपैकी. पण ह्या किसणीवर पटकन पटकन झटपट मस्तपैकी होऊन जातो.
झाला बटाटा किसून. तर आता ह्या बटाट्याला काय करायचं, पाण्या ह्याच्यात घ्यायचं, वाटीत घ्यायचं किंवा तुम्ही चाळणीमध्ये घ्या, चाळणीमध्ये घ्यायचं आणि मस्तपैकी धुवून घ्यायचा. छोटी चाळणी असते ती एकदम बारीक पिठाची चाळणी असते एकदम बारीक, ती घ्यायची. त्याच्यामध्ये मस्तपैकी हा धुवून घ्यायचा स्वच्छ, कारण याच्यामध्ये भरपूर स्टार्च असतं, ते स्टार्च निघून जायला पाहिजे. आणि व्यवस्थित बघा असा मस्तपैकी सुट्टा फटफटीत होतो हा. आणि तर हा पण आपल्याला रेसिपीसाठी लागणार आहे. आणि हा एक बटाटा ह्याला पण मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चला तर आता पुढची रेसिपी बनवू. आपण एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये परत तेल टाकून घ्यायचं. तुम्ही तेल उपवासासाठी शेंगदाण्याचं वापरू शकता किंवा मग तूप जर तुम्हाला आवडत असेल तर तुपामध्ये करू शकता. तर हे मिरची आल्याचं वाटण आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. शाबू बघा किती चांगला भिजला आहे. अशा प्रकारे मी रात्रीच शाबू भिजवला होता, थोडा जास्त प्रमाणातच भिजवला. मिरचीचं वाटण टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा शाबू टाकायचा, थोडासा मिक्स करायचा. मीठ टाकायचं त्याच्यामध्ये चवीपुरतं, तुम्हाला जसं आवडेल तसं चवीनुसार. आणि काय करायचं, जो आपण धुवून घेतलेला बटाटा आहे तो त्याच्यामध्ये असा पसरून टाकायचा थोडासा. हा पण किसून घेतलेला असल्यामुळं हा लगेच शिजला जातो. आणि तुम्हाला जर वाटलं तर मी ह्या ओपनली शिजवलेला आहे, पण तुम्ही एखादी वाफ पण ह्याची काढू शकता. आणि खूप चविष्ट लागतो हा बटाटा किसून जर तुम्ही टाकला ना, हा शाबूचा प्रकार खूप मला सगळ्यातले स्पेशली हा शाबूचा प्रकार आवडतो, खूप छान शाबू लागतो हा. तर हे बघा अशा प्रकारे. आणि मीठ हे बटाटा जेव्हा आपण टाकू तेव्हाच टाकायचं, जेणेकरून त्या बटाट्याला पण मीठ असं व्यवस्थित अप्लाय होतं. आणि हे पण थोडंसं हाय फ्लेमवरच शिजून घ्यायचं आहे. हे बघा असं बघा किती सुंदर दिसतंय ते. झाले आता जवळजवळ. शाबू संध्याकाळ रात्रीच भिजवायचा, तो सकाळपर्यंत छान असा भिजल्या जातो.
आता ह्याच्यामध्ये काय करायचं, शेंगदाण्याचं कूट जो आहे ती भरड भरड ती व्यवस्थित वरनं अशी मस्त टाकून घ्यायची. जर शेंगदाणे तुम्ही आधी टाकले ना तर शाबू जर तुमचा चिकट झाला, होतो भरपूरदा असा चिकटपणा येतो शाबूला, तर तो सुट्टा सुट्टा होत नाही बघा, तुम्हाला सांगते परत, कारण शेंगदाणे आधीच टाकलेले असतात आणि त्याच्यामुळं. पण शेंगदाणे जर वरनं टाकले तर शाबू मस्त सुट्टा सुट्टा असा छान फटफटीत होतो. त्याच्यामुळे शेंगदाणे कोणत्याही वेळेस शाबूला वरनंच टाकायचे. भरपूर जण शाबूमध्ये ॲड करतात तर तेव्हा तो शाबू चांगला होत नाही. बघा एकदम सुट्टा सुट्टा शाबू झालेला आहे, अजिबात चिटकलेला नाही आहे कढईला वगैरे. भरपूर जणांचा असं होतं की चिकटतो. हे बघा आपला शाबू तयार आहे मस्त असा, जो की मी बटाटा किसून केलेला आहे. हा एक शाबूचा प्रकार आहे. प्लेटिंग करून घेतलेली आहे, छान छान असा सेटअप. हे बघा. तर मंडळी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मंडळी. कसं आहे, आम्हाला खूप प्रोत्साहन मिळत असतं जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं. नवीन नवीन रेसिपीज आम्ही आणत जाऊ, असेच चॅनलवर राहा. चला आता पुढचा प्रकार बघू. कढईमध्ये तेल घेतलं एक पळी, कमी घेतलं तरी चालेल. बटाटा जो आपण मगाशी कापून घेतलेला आहे तो चांगला तेलामध्ये आता ह्याला फ्राय करायचा, परतून द्यायचा, व्यवस्थित शिजवून घ्यायचा मस्त. जास्त काळा नाही करायचा पण शिजवून द्यायचा, शिजायला पाहिजे हा. थोडं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. मीठ टाकलं की तो लवकर शिजायला मदत होती. बटाटा शिजला तर तो कसा कळेल आपल्याला, मग उलाटण्याने थोडासा प्रेस करून बघायचा, दाबून बघायचा व्यवस्थित. तो असा जर बारीक झाला, दोन तुकडे त्याचे व्यवस्थित झाले तर तो शिजला याचा अर्थ. आणि बटाटा शिजायला वेळ लागतच नाही, तर तो आता शिजलेला आहे, कळून जातं आपल्याला लगेच. आता बटाटा अशा प्रकारे शिजलेला आहे, हे बघा छान शिजलेला आहे बटाटा. तर आता ह्यात काय करायचं, हिरव्या मिरची आणि आल्याचं जे हे वाटण आहे ते टाकून घ्यायचं. तर आपण या ठिकाणी काय केलं आहे, हे वाटण बनवल्यामुळं आपण लाल मिरचीचा उपयोग केलेला नाही आहे. हिरवी मिरची आणि आलं हे वाटण वापरलेलं आहे प्रत्येक रेसिपीमध्ये. तर त्यामुळे आपण लाल मिरची ह्याच्यामध्ये उपयोगी आणलेली नाही आहे. तर आता ह्याच्यामध्ये शाबू टाकून घ्यायचा.
शाबू टाकला, मीठ टाकायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं. व्यवस्थित हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. आणि यावेळेस की नाही फ्लेम हाय करायची. फ्लेम हाय असली ना तो चिटकत नाही शाबू कढईला. आणि जाड असं मस्तपैकी जाड बुडाचीच कढई घ्यायची. पातळ जर घेतलं तर तो पूर्ण शाबू चिटकतो. मोस्ट ऑफ the times असं होतं की बाबा चिकट शाबू होतो, पण आता बघा एक पण शाबू असा तुम्हाला दिसणार नाही का चिकट झालेला आहे वगैरे. चांगला मोकळा फटफटीत असा शाबू झालेला आहे. हे बघा किती छान दिसतंय ते. शिजत आलेलं आहे आता. कूट टाकून घ्यायचा याच्यामध्ये. हा तयार झाला. आता बघू आता पुढचा प्रकार शाबूचा कोणता आहे तो. कढईमध्ये एक वेळ तेल टाकून घ्यायचं. वाटण टाकून घ्यायचं. जास्त नाही टाकायचं कारण आल्याला पण एक तिखटपणा असतो आणि हिरव्या मिरचीला पण एक तिखटपणा असतो, त्यामुळे जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. आणि जर जास्त टाकायचं असेल तर मग ते तुमच्या आवडीप्रमाणे की तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं आहे शाबू वगैरे, किंवा तुमचे आवड, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर मग तुम्ही जास्त तिखट टाकलं तरी चालेल. शाबू टाकून घ्यायचा, मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर जो आपण किसून घेतलेला बटाटा आहे तर तो बटाटा यामध्ये टाकून घ्यायचा. हा प्रकार जो आहे तो मी फर्स्ट टाईम बनवत आहे, पण अतिशय सुंदर हा शाबू झालेला होता. मी जेव्हा टेस्ट केला तर खूप खूपच सुंदर, म्हणजे खूपच चवीला चवदार असा मस्त लागला, खमंग लागला. याच्यामध्ये बटाटा जो आहे तो तुम्हाला दिसणार नाही, पण त्याची चव अशी मस्त लागून जाते. तर मंडळी अशा प्रकारे आपले शाबूचे 4 प्रकार तयार झालेले आहेत. तर तुम्ही रेसिपीज बघा मंडळी, खूप म्हणजे खूप ही रेसिपी सुंदर आहे. अशा प्रकारे 4 शाबूचे प्रकार आहेत व्हरायटीज एकाच व्हिडिओमध्ये हा तुम्हाला मिळालेला आहे. तर मंडळी चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि नक्की सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. मी का तुम्हाला एवढं सांगते कारण आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर.